दिनांक सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी केकतपूर येथे जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, आरोग्य कर्मचारी, ग्रामसेवक व तलाठी तसेच पिंक फोर्सचे सदस्य मतदार जनजागृतीकरिता आयोजित केलेल्या गावफेरीत मतदार जनजागृतीचे बॅनर व स्लोगनाचे फलक हातात घेऊन विद्यार्थी व सहभागी कर्मचाऱ्यांनी लोकशाही जपण्याचा खरा मंत्र दिला. उच्च श्रेणी मुख्याध्यापक श्री गौतम विरघट यांच्या नेतृत्वात मतदार जनजागृती करण्यात आली. त्यांनी स्वतः तयार केलेल्या स्लोगन गीतातून जनतेला स्वच्छ मतदान करण्याची प्रेरणा मिळाली. त्यांचे स्वनिर्मित गीत मागू नका भीक सोशल मीडियावर खूप गाजत आहे. केकतपूर ग्रामवासियांमध्ये मतदान करण्याविषयी उत्साह संचारला आहे.
दारू आणि पैसा मागू नका भीक, दारू आणि पैसा मागू नका भीक, अहो मतदान करा आहे यातच आपलं हित, अहो मतदान करा आहे यातच आपलं हित. घरोघरी जाऊ आणि संदेश देऊ, घरी घरी जाऊ आणि संदेश देऊ. अठरा वर्षांचे सर्वांना एकच सांगू, अठरा वर्षांचे सर्वांना एकच सांगू. मतदान करू देऊ लोकशाही जीत, मतदान करू देऊ लोकशाही जीत. अहो मतदान करा आहे यातच आपलं हित, अहो मतदान करा आहे यातच आपलं हित. कंटाळा विसराळा बाजूला ठेवा, कंटाळा विसराळा बाजूला ठेवा. कुणाच्या आज कुणाच्या आमिषाला बळी नका पडा, कुणाच्या आमिष आमिषाला बळी नका पडा. मतदान करण्याचे असू द्या होची, मतदान करण्याचे असू द्या होची. अहो मतदान करा आहे यातच आपले हित, अहो मतदान करा आहे यातच आपले हित. स्वाभिमानानं जगा मान ताठ ठेवा, स्वाभिमानानं जगा मान ताठ ठेवा. हात पसरू कुणाकडे लाचार होऊ नका, हात पसरू कुणाकडे लाचार होऊ नका. मतदान जागृतीचं हे गीत, मतदान जागृतीचं हे गीत. अहो मतदान करा आहे यातच आपलं हित, अहो मतदान करा आहे यातच आपलं हित. भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.